आणि हो रविराज, तुला आणखीन एक गोष्ट सांगते, तू समाजात शेतकऱ्यांमध्ये भांडण लावायचा प्रयत्न करू नकोस, त्यांना संभ्रमात टाकू नकोस, कारण खूप दिवसांनी शेतकरी एकत्र आलेला आहे आणि त्यांना खूप खूप चांगले नेते भेटले आहेत बच्चूभाऊंसारखे. आणखीन तर तू त्यात आणखीन जणांचा समावेश होतो, पण मी बच्चूभाऊंचं नाव घेते फक्त. तर मला एवढंच सांगायचं तुला की असा जातीयवाद एकतर पेटलेलाच आहे, एकतर महाराष्ट्र सगळा गढूळ झालेला आहे, तो कसा तरी सुधारतोय आत्ता, तर तू उगीच ढवळू नकोस असे भाष्य करून आणि असं विनाकारण बोलून. आणि हो, तुझं जर हे बंद नाही झालं तर तुला मी चॅलेंज देऊन सांगते, तुला एक्सपोज करायला मला काहीच वेळ लागणार नाही. त्यामुळे बोल तू शेतकऱ्यांसाठी भांड, तुला काय बोलायचं आहे ते बोल, पण शेतकऱ्यांमध्येच भांडणं लागतील असं अजिबात वागायचं नाही. कारण मीही समाजसेवा सुरुवात केली आहे आणि ना मी कुठल्या पक्षाचा झेंडा हातात घेतला आहे किंवा अजिबात काही नाही आहे. मला जेव्हा काही वाटेल तेव्हा मी ते करेल, पण मी सध्या तिरंगा हातात घेतला आहे, त्यामुळे तू नाटकं बंद कर.